संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेची पोलीस कस्टडी संपणार. सुदर्शन घुलेला बीडच्या विशेष न्यायालयामध्ये हजर केलं जाणार. परभणी सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचा जिल्हाधिकाऱ्यांसमोर आक्रोश. न्याय मिळाला नाही तर मी इथेच आत्महत्या करणार, विजयाबाई सूर्यवंशी यांचा जिल्हाधिकाऱ्यांना इशारा. राज्य सरकार सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचा जीव जाण्याची वाट बघतंय का? सरकारला त्यांच्या आईचा आक्रोश दिसत नाही का? सोमनाथ सूर्यवंशींना न्याय कधी मिळणार? सचिन खरातांचा सरकारला प्रश्न. परभणीत वंचित बहुजन आघाडीचा जनआक्रोश मोर्चा. दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी, विजय वाकोडे आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी. भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना वाल्मिक कराड समर्थकांकडून जीवे मारण्याची धमकी, जातीवाचक शिवीगाळ. घाटकोपर पोलीस ठाण्यात 3 जणांविरोधात गुन्हा दाखल. बीडमध्ये धनंजय देशमुखांच्या समर्थनासाठी भीम आर्मीचे कार्यकर्ते गेले असता घडली घटना. सामाजिक कार्यकर्ते फैजान अन्सारी यांची आकाश कनोजियाला 11,000 रुपयांची आर्थिक मदत. सैफ अली खानवर हल्ला केल्याच्या संशयावरून आकाशला करण्यात आली होती अटक. आकाशच्या लग्नाचा संपूर्ण खर्च उचलण्याची जबाबदारीही घेतली. पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचा हंडा मोर्चा. पाणी प्रश्नावरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक. महाकुंभ मेळ्यानिमित्त पुण्याच्या लोहगाव विमानतळावरून विमानसेवा सुरू. 28 फेब्रुवारीपर्यंत विमानसेवा सुरू राहणार. पुणे ते दिल्ली आणि त्यानंतर प्रयागराज असा 2 टप्प्यात प्रवास करावा लागणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्री पुण्यात एकाच व्यासपीठावर विश्व मराठी संमेलनाच्या उद्घाटनासाठी राहणार उपस्थित. अभिनेते रमेश देव मार्गाचा नामकरण सोहळा संपन्न. रमेश देव यांच्या 96व्या जयंतीनिमित्तानं मार्गाचं नामकरण.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.